Hello friends and students, welcome back to Spotlight Marathi चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण व्यंजनाचे प्रकार बघतोय आणि आपल्याला हा चार्ट या अगोदर आपण या चार्टविषयी पूर्ण माहिती घेतलेली आहे. ओके, आणि आता आपण पाहतोय की व्यंजनाचे विविध प्रकारांमध्ये पहिला प्रकार आहे व्यंजनाचा प्रथम व्यंजन संधी. तर यामध्ये प्रथम व्यंजन संधीची व्याख्या, त्या व्याख्येनुसार त्याचे उदाहरण कसे आहे ते आपण या चार्टमध्ये समजून घेणार आहोत. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलचं नाव आहे Spotlight Marathi. पहा तर बघा, प्रथम व्यंजन संधीची व्याख्या नेमकी काय सांगते आपल्याला. ती व्याख्या म्हणते की पहिल्या पाच वर्गांपैकी, मग हे पाच वर्ग कोणते, क ते म पर्यंतच्या पंचवीस व्यंजनांपैकी अनुनासिक खेरीज कोणत्याही व्यंजनापुढे कठोर व्यंजन आले असता त्या पहिल्या व्यंजनाबद्दल त्याच्याच वर्गातील पहिले कठोर व्यंजन येणार. पहिले कठोर व्यंजन येऊन जी संधी होते त्याला म्हणायचं प्रथम व्यंजन संधी. ही व्याख्या. आता या व्याख्येची फोड आपण करणार आहोत या चार्टमध्ये. ओके, मग कसं तर पहा, पहिल्या पाच वर्गांपैकी म्हणजेच क ते म पर्यंतचे हे पंचवीस व्यंजनांपैकी, तर हा चार्ट घेतला आपण जो की काय आहे क ते म पर्यंतचा. ओके, मग ह्या हे पहिले पाच वर्ग आहेत. ओके, जसं की क चा वर्ग, च चा वर्ग, ट चा वर्ग, त चा वर्ग आणि प चा वर्ग, असे हे पाच वर्ग आहेत. प्रत्येक पाच वर्गामध्ये पाच पाच वर्ण आहेत. प्रत्येक गटामध्ये पाच वर्ण आहेत प्रत्येकी. ओके, मग या पहिल्या पाच वर्गांपैकी अनुनासिक खेरीज म्हणजे अनुनासिक सोडून, तर मग हे जे पाचवे आहे या गटामध्ये प्रत्येक गटातील जो पाचवा वर्ण आहे तो काय आहे, अनुनासिक आहे. ओके, मग हा अनुनासिक खेरीज म्हणजे अनुनासिक सोडून हा घेतल्या जात नाही. कोणता, हा वर्ग अनुनासिक सोडून. ओके, मग कोणत्याही व्यंजनापुढे कठोर व्यंजन आले असता, मग या चार्टमध्ये हे दोन जे लाईन आहेत याला म्हणतात पहिली, दुसरी, तिसरी आणि चौथी लाईन, म्हणजेच प्रथमा, द्वितीय, तृतीय आणि चतुर्थ असे हे दोन लाईन आहेत. ओके, मग यापैकी कोणताही व्यंजन कोणत्याही व्यंजनापुढे कठोर व्यंजन आले असते, म्हणजे या कोणत्याही व्यंजनापुढे, मग या ठिकाणी कठोर व्यंजन सुद्धा आले असेल तर या दोनमध्ये हे दोन कठोर व्यंजन, या दोन लाईनी प्रथम आणि द्वितीय हे कठोर व्यंजन आहे आणि तृतीय आणि चतुर्थ हे मृदू व्यंजन आहे. मग अशा कठोर व्यंजनापुढे किंवा मृदू व्यंजनापुढे कोणताही कठोर व्यंजन आला असता त्या ठिकाणी काय होणार आहे, त्या पहिल्या व्यंजनाबद्दल म्हणजे असे दोन वर्ण असतील, असे दोन वर्ण आहेत संधीचे, ज्याच्यामध्ये की काय होणार आहे, संधी होणार आहे. मग अशा संधी होणाऱ्या दोन व्यंजनांपैकी त्या पहिल्या व्यंजनाबद्दल त्याच्याच वर्गातील पहिले कठोर व्यंजन येऊन संधी होणार, म्हणजे पहिल्या व्यंजनाबद्दल म्हणजे या ठिकाणी. ओके, मग या ठिकाणी आपल्याला तो काय येणार आहे, पहिला कठोर व्यंजन येणार आहे. म्हणजे कोणतं, तर प्रथम कोणतं आहे हे, मग प्रथम व्यंजनाचे जे कठोर व्यंजन आहे ते कोणते आहेत? हे असणार आहे. ओके, म्हणजे आपल्याला ज्या पहिला वर्ण आहे त्याच्या ठिकाणी हे प्रथम वर्गातील जे कठोर व्यंजन आहे ते घ्यायचे आहे. कधी? जेव्हा कोणत्याही म्हणजेच काय अनुनासिक सोडून या बाकी कोणत्याही वर्णांच्या पुढे, कोणत्याही वर्णाच्या पुढे, कोणत्याही व्यंजनापुढे कठोर व्यंजन आले असता, म्हणजे या ठिकाणी काय येणार आहे? कठोर व्यंजन येणार आहे. ओके, इथे कठोर व्यंजन येणार आहे. मग इथे कठोर व्यंजन आलं तर त्या पहिल्या व्यंजनाबद्दल मग या ठिकाणी मग या पहिल्या व्यंजनाबद्दल या वर्णाच्या पहिल्या वर्गातील पहिला वर्ग म्हणजे या ठिकाणी कोणताही वर्ण आला, तर इथं घ हा वर्ण आला, या ठिकाणी घ हा वर्ण आला, तर या घच्या ठिकाणी त्याचाच वर्ग कोणता आहे? क ख ग घ न. मग या घच्या वर्गातील प्रथम व्यंजन कोणता आहे? क असणार आहे. म्हणजेच बघा की पहिल्या व्यंजनाबद्दल या पहिल्या व्यंजनाबद्दल त्याच्याच वर्गातील प्रथम वर्ण येणार आहे. ती झाली प्रथम व्यंजन संधी. आता ही कन्सेप्ट आपण चार्टमध्ये समजून बघितली. ओके, पुन्हा एकदा समजून सांगते. ओके, फास्टमध्ये बघा, हे पहिले पाच वर्ग आहेत कोणते? क ते म पर्यंतचे. ओके, प्रत्येक गटामध्ये हे पहिले पाच हे गट आहेत आणि पहिल्या पाच गटामध्ये प्रत्येकी पाच पाच वर्ण आहेत. ओके, मग असे क ते म पर्यंतची व्यंजने आहेत. मग यामध्ये जे अनुनासिक आहे, जे अनुनासिक जे शेवटचे अनुनासिक आहेत ते अनुनासिक सोडून, ओके, मग असे अनुनासिक सोडून म्हणजे हे घेतल्या जात नाहीत संधी करत असताना. मग असे कोणत्याही व्यंजनापुढे जर कठोर व्यंजन आले असता त्या पहिल्या व्यंजनाबद्दल त्याच्याच वर्गातील पहिले कठोर व्यंजन येत असते. असे दोन वर्ण असणार आहेत. असे दोन वर्णाच्या ठिकाणी त्याच्या समोर काय असणार आहे? पहिल्या व्यंजनाबद्दल त्याच्याच जागी पहिले कठोर व्यंजन येणार आहे. म्हणजे काय, इथे एक वर्ण आला, इथे एक वर्ण आला. ओके, आणि पहिल्या व्यंजनाबद्दल त्याच्याच वर्गातील पहिले कठोर व्यंजन येणार आहे. हे पहिलं व्यंजन असणार. मग अशा पहिल्या व्यंजनाबद्दल काय होणार आहे? त्याच्याच वर्गातील प्रथम व्यंजन होणार आहे. म्हणजे या वर्ग या वर्णाच्या ठिकाणी या वर्णाच्या ठिकाणी याच वर्गातील या वर्णाच्या वर्गातील प्रथम व्यंजन होणार आहे, जे की हे प्रथम व्यंजन आहेत. ओके, क च ट त प. ओके, अशी ही संधी होणार आहे. मग या संधीला आता आपण उदाहरणा थ्रू पाहूया. ओके, उदाहरण आहेत क्षुध प्लस पिपासा आणि आपद प्लस काल. ओके, हे विग्रह आहे. हे विग्रह तितकेच महत्त्वाचे आहे जितके की संधी महत्त्वाची आहे, कारण यामध्ये जो विग्रह विचारला जातो त्या ठिकाणी जो हा वर्ण आहे, हा वर्ण परीक्षेमध्ये बदलून त्या ठिकाणी संधी विग्रह कशा पद्धतीने आहे त्याचे चार ऑप्शन्स तुम्हाला मिळत असतात. आणि हा वर्ण तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे की संधी विग्रहामध्ये हा वर्णसुद्धा इथे द येणार आणि इथे हा ध येणार, तर हे वर्ण हे विग्रह हे संधीचे विग्रहसुद्धा तितकेच महत्त्वाचे आहेत. ओके, मग या ठिकाणी बघू आपण पहिलं उदाहरण. उदाहरण आहे क्षुध प्लस पिपासा. मग आपल्याला संधीचं सूत्र माहीत आहे की पहिल्या वर्गातील शेवटचा वर्ण काय आहे? ध.
हलंत ध. ओके, तर या ठिकाणी आपण शेवटचा वर्ण स्वर घेतलेला नाही, आपण इथे हलंत ध घेतलाय कारण आपण स्वर हा काढून टाकलेला आणि स्वर घेतलेला नाही. ओके, कारण आपण व्यंजन संधीचे प्रकार पाहतोय. पहिल्या शब्दातील शेवटचा वर्ण ध, हलंत ध. दुसऱ्या शब्दातील पहिला वर्ण कोणता आहे? हलंत प. ओके, आपली व्याख्या म्हणते की कोणत्याही व्यंजनापुढे जर कठोर व्यंजन आले असता, कठोर व्यंजन कोणतं मग मग कोणत्याही व्यंजनापुढे कठोर व्यंजन कोणतं? हे तर हे, कारण कठोर व्यंजन का आहे? कारण ते ह्या दोन लाईनमध्ये येणार. ओके, प फ, जसे क ख च छ ट ठ त थ प फ, हे काय आहेत? ह्या दोन लाईन कठोर व्यंजनाच्या आहेत. मग प हे काय आहे? कठोर व्यंजन आहे. व्याख्या म्हणते की कोणत्याही व्यंजनापुढे म्हणजे या ठिकाणी जर कोणताही व्यंजन आला मग हा कठोर असू शकतो किंवा मृदू असू शकतो, या दोन लाईनमधील सुद्धा असू शकतो किंवा या दोन मधील असो, म्हणजे कठोर किंवा मृदू व्यंजन या ठिकाणी कोणताही व्यंजन येऊ शकतो. मग अशा कोणत्याही व्यंजनापुढे काय आलं असेल? कठोर व्यंजन आले असेल, या लाईनमध्ये कठोर व्यंजन आले असता मग त्या पहिल्या व्यंजनाबद्दल, या पहिल्या व्यंजनाबद्दल त्याच्याच वर्गातील कुठे गेलं, हा पहिला व्यंजन इथे आला, हा पहिला व्यंजन आहे. मग अशा पहिल्या व्यंजनाच्या ठिकाणी त्याच्याच वर्गातील पहिले कठोर व्यंजन येऊन संधी होणार. मग हा पहिला कठोर वे हा पहिला व्यंजन आहे, या पहिला व्यंजन पहा, मग हा ध हा पहिला वर्ण आहे इथे, मग हा त्याच्याच वर्गातील आपल्याला काय घ्यायचा आहे? कठोर व्यंजन घ्यायचं आहे. ध चा वर्ग कोणता आहे? त चा गट, त थ द ध ण. ओके, मग या ध च्या वर्गातील प्रथम व्यंजन हे काय प्रथम व्यंजनाची लाईन आहे, मग असे प्रथम व्यंजन घ्यायचं आहे. मग आपण इथे काय घेतलं? मग या ध च्या ठिकाणी आपण काय घेतलं? हलंत त, जे की त्याच्याच वर्गातील आहे, धच्याच वर्गातील प्रथम वर्ण आहे. ओके, मग इथे हलंत त घेतलं आणि इथे जशाच तसं हलंत प घेतलं. इथे हलंत प का घेतलं कळालं का तुम्हाला? तर पहा, इथे हलंत प यासाठी घेतलं कारण आपण इथे जे मात्रा आहे पी, पी ची मात्रा तो काय आहे? स्वर आहे. मग आपण ई ची मात्रा घेतली का इथे या वर्णामध्ये? नाही, म्हणून या ठिकाणी इथे हा हलंत प आलेला आहे. ओके, मग आपण या ठिकाणी जर स्वर घेतला नाही इथे या वर्णाचा तरीही काही प्रॉब्लेम येणार नाही, कारण आपल्याला संधी करायची आहे, व्यंजन संधी. ओके, मग असा हलांत प जेव्हा हे दोन वर्ण जुळतील त्या ठिकाणी मग आपण स्वर जोडू. जेव्हा संधी करत असतो त्यावेळेस ती संधी तो स्वर हा एकत्र केला जातो. ओके, मग असा त आणि प मिळून काय होणार आहे? दोन्हीही काय आहेत? दोन्हीही काय आहेत? दोन्हीही हलंत आहेत. मग असा हलंत त अर्धा लिहिला आपण आणि प असा लिहिला. ओके, ते पण काय आहे? आपण प पण हलंत लिहिला. ओके, असे दोन वर्ण आहेत जे की हलंत आहे. मग त्याची संधी कशी होणार नेमकी? तर पहा, तर शुध क्षुध प्लस पिपासा या संधी विग्रहाची संधी कशी होणार मग? तर बघा, क्षु पी पा सा. ओके, तर हातपी कसा झाला? तर या ठिकाणी दोन व्यंजन हलंत होते. ओके, मग त्याला पूर्ण केलं. इथे जे आपण स्वर अगोदर सोडला होता तो स्वर मात्रेच्या स्वरूपामध्ये आपण जशास तसा या ठिकाणी जोडला. ओके, ध या ठिकाणी घेतलं नाही कारण आपण ध च त केलं प्रथम व्यंजन संधीच्या नियमानुसार. मग या ठिकाणी जो बदल झाला तो कशात झाला? या प्रथम वर्ण संधीमध्ये दोन वर्ण होते, दोन वर्णातील त्या पहिल्या वर्णाच्या ठिकाणी जो की कोणताही वर्ण असू शकतो, मग अशा पहिल्या वर्णाच्या ठिकाणी काय केलं आपण, त्याच्याच वर्गातील प्रथम वर्ण घेतला. म्हणजेच या वर्णाच्या ठिकाणी या वर्णाच्या ठिकाणी त्याच्याच वर्गातील प्रथम व्यंजन आपण घेतलं आणि ती संधी पुढच्या वर्णाला जसंच तसं जोडून हलंत स्वरूपामध्ये, ओके, हलंत स्वरूपात होतं या ठिकाणी. मग संधी करत असताना त्यात हलंत वर्णांना आपण काय केलं, स्वर जोडला, जो की आपण इथे सोडला होता तो स्वर. ओके, मग अशी क्षुध प्लस पिपासा या संधी विग्रहाची संधी काय झाली तर क्षुत्पिपासा. ओके, I hope तुम्हाला कन्सेप्ट क्लिअर असेल. यामध्ये काही डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये तसं कमेंट करून सांगा. ओके, दुसऱ्या उदाहरणामध्ये पहा की आपलं सूत्र सांगतं की पहिल्या शब्दातील शेवटचा वर्ण काय आहे, हलंत द, आणि दुसऱ्या शब्दातील पहिला वर्ण काय आहे, हलंत क. आपण हलंत क घेतला, लक्षात ठेवा. आपण का मधील फक्त क घेतला व्यंजन, आ हा स्वर घेतला नाही मात्रेच्या स्वरूपामध्ये. ओके, मग अशा आपली व्याख्या काय म्हणते की कोणत्याही व्यंजनापुढे कठोर व्यंजन आले असता त्या पहिल्या व्यंजनाबद्दल त्याच्याच वर्गातील पहिले व्यंजन येते. हे आहे कठोर व्यंजन. ओके, कोणत्याही व्यंजनापुढे कठोर व्यंजन आले असता मग हे कठोर व्यंजन इथे आहे. ओके, आणि कोणताही व्यंजन म्हणजेच कोणता इथे. ओके, प्रथम वर्ण म्हणजे पहिल्या वर्णाच्या ठिकाणी काय असणार आहे, कठोर किंवा मृदू वर्ण असणार आहे. द हे काय आहे, द हे काय आहे, मृदू व्यंजन आहे. ओके, लक्षात ठेवा, द हे हे दोन लाईन काय आहेत, मृदू व्यंजनाचं आहेत. म्हणजे या ठिकाणी काय येऊ शकणार, इथे कठोर पण येऊ शकतं, कठोर व्यंजन पण येऊ शकणार आणि मृदू व्यंजन पण येऊ शकणार. लक्षात ठेवायचं कधीही. ओके, मग अशा कोणत्याही व्यंजनाबद्दल म्हणजे तिथे द आलं, अशा कोणत्याही व्यंजनाबद्दल त्याच्याच वर्गातील पहिल्या व्यंजनाबद्दल काय घ्यायचंय, त्याच वर्गातील प्रथम व्यंजन घ्यायचं आहे आपल्याला. मग या ठिकाणी या द च्या मध्ये द व्यंजनाचं प्रथम व्यंजन कोणतं, तर मग हा चार्ट तुमच्या डोळ्यासमोर येणं गरजेचं आहे. तर द व्यंजनापुढे काय आहे, द चं प्रथम व्यंजन कोणतं आहे, तर त हे द चं प्रथम व्यंजन आहे. ओके, म्हणजेच हे जे प्रथम लाईन आहे ती काय आहे, प्रथम वर्ण आहेत प्रत्येक गटातील. ओके, मग द चं प्रथम वर्ण काय आहे, प्रथम व्यंजन त आहे. मग आपण द च्या ठिकाणी काय घेऊ, हलंत त. द च्या ठिकाणी घेतला, हा आपण काय केलं, द च्या ठिकाणी त्याचं प्रथम वर्ण घेतलं हलंत त. क जशाच तसा खाली घेऊ. ओके, मग असा त आणि हलंत त आणि हलंत क असे दोन वर्ण जोडू. कसे जोडणार? आता हलंत त आहे तर अर्ध त आणि क आहे तर त्या ठिकाणी असं क, पण ते कसं लिहिणार आपण? हलंत क. ओके, मग अशा अशी जी संधी झालेली आहे ज्यात काही स्वर नाही, मग अशी संधी कशी होणार? तर आपद प्लस काल या संधी विग्रहाची संधी कशी होणार मग? आ प त का का या ठिकाणी का घेतलं, आपतकाल. ओके, मग हे जे थ तक आहे तर या तकमध्ये आपण काय केलं, आपण जो इथे स्वर सोडला होता तो स्वर आपण जशास तसा घेतला, कुठूनही उधार घेतलेला नाही, तो ऑलरेडी होता तिथे. ओके, पण आपण संधी करत असताना फक्त हलंत व्यंजन घेतलं होतं, स्वर तिथेच राहू दिला होता. मग असे आपद प्लस काल हे संधी विग्रहाची संधी काय होणार आहे? आपत्काल. ओके, मग या ठिकाणी जो द आहे हा द आपण काय केला, या द हा द संधी करत असताना घेतला नाही, कारण या द च्या ठिकाणी आपण त्याच्याच वर्गातील प्रथम व्यंजन घेतलं जे की त आहे. ओके, हे काय आहेत? हे कठोर व्यंजन आहेत. या ठिकाणी कोणताही वर्ण आला असेल, मग तो कठोर असो की मृदू असो. ओके, सॉरी, म्हणजे या ठिकाणी जर कोणताही वर्ण आला असेल, कोणताही वर्ण म्हणजे कोणता, की कठोर व्यंजन असू शकतं किंवा मृदू व्यंजन असू शकतं. मग असे कठोर किंवा मृदू व्यंजन कोणताही वर्ण इथे असू शकतो, त्याच्याच वर्गातील इथे आपण प्रथम व्यंजन घेतलं. दच्या वर्गातील प्रथम व्यंजन काय आहे? दच्या वर्गातील प्रथम व्यंजन त आहे. मग आपण या दच्या ठिकाणी त घेतलं, हा व्यंजन जशास तसा घेतला खाली, आणि संधी करत असताना म्हणून द घेतलं नाही, कळालं? मग आप, मग ही संधी कशी झाली? आप जशास तसं खाली घेतलं आणि हे संधी करत असताना हा वर्ण या ठिकाणी घेतला, आपत्काल. मग हा जो काल आहे हा जशास तसा घेतला, ते स्वर आणि व्यंजन जोडू. या ठिकाणी या वर्णाला स्वर जोडला आपत्का का, आणि ल हा जशास तसा इथे घेतला आपण. ओके, I hope तुम्हाला कन्सेप्ट समजले असते. I hope तुम्हाला कन्सेप्ट समजले असतील. यामध्ये काही प्रॉब्लेम असेल, काही डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये जसं कमेंट करून सांगा, तो डाऊट नक्की क्लिअर करण्याचा प्रयत्न केला जाईल. आपलं संधीचं सूत्र सांगतं की पहिल्या वर्गातील शेवटचा वर्ण कोणता आहे या ठिकाणी? ग, हलंत ग. दुसऱ्या शब्दातील पहिला वर्ण काय आहे? प. ठिकाणी हलंत प घेऊ, असे दोन वर्ण की हलंत आहेत. ओके, मग या ठिकाणी अ हा स्वर घेतलेला नाही प मध्ये, आता प ला कोणतीही मात्रा नाही म्हणजे तिथे अ हा स्वर आहे व्यंजन पूर्ण करायला. मग असा व्यंजन पूर्ण करण्यासाठी आपण व्यंजन या ठिकाणी आपण व्यंजनच बाहेर काढलं जे की शुद्ध व्यंजन आहे, हलंत व्यंजन, आणि स्वर जशास तसा ठेवला. ओके, या ठिकाणी पहिला वर्ण घेतला, पहिल्या वर्गातील शेवटचा वर्ण हलंत ग, दुसऱ्या वर्गातील पहिला वर्ण हलंत ग. आपली व्याख्या काय सांगते? कोणत्याही व्यंजनापुढे कठोर व्यंजन आले असता तर या ठिकाणी प्रथम व्यंजन या पहिल्या वर्णाच्या ठिकाणी कोणतं येणार? कठोर व्यंजन पण येणार आणि मृदू व्यंजन पण येणार. या दोघांपैकी कोणताही वर्ण या ठिकाणी येणार, कठोर व्यंजन पण येणार आणि मृदू व्यंजन पण येणार. ओके, मग अशा यापुढे काय आहे? कठोर, हे काय आहे?
कठोर व्यंजन आले आहे. असा कोणत्याही वर्णापुढे कठोर व्यंजन आले असता या ठिकाणी प हे काय आहे? कठोर व्यंजन आहे. ओके, मग अशा कोणत्याही वर्णापुढे कठोर व्यंजन आले असता त्या पहिल्या व्यंजनाबद्दल म्हणजे या पहिल्या व्यंजनाबद्दल त्याच्याच वर्गातील हा पहिला व्यंजना हा पहिल्या व्यंजनाबद्दल त्याच्याच वर्गातील काय येणार आहे? प्रथम वर्ण येणार आहे. ओके, मग असा वर्ण जो की ग आहे, ग चा वर्ग कोणता? क ख ग घ न. मग या ग चा प्रथम वर्ण कोणता? तर क हे याचा प्रथम वर्ण आहे ग चा. ओके, मग ग च्या ठिकाणी त्याच्याच वर्गातील प्रथम वर्ण घेतला आपण, प्रथम व्यंजन घेतलं हलंत क. ओके, मग आपण या ठिकाणी हा जशास तसा प घेऊ, हलंत प. ओके, मग या दोघांची संधी करायची कशी? आता हलंत क आहे म्हटल्यानंतर अर्ध क घेऊ. ओके, आणि प जोडू टाकून त्याला हलंत प, कारण तोही अपूर्णच आहे स्वराशिवाय. मग असा क आणि प अशी दोन वर्ण झाले जे की संधी होण्यासाठी. मग असे वाघ प्लस पती, वाघ प्लस पतीची या विग्रहाची संधी कशी होणार? तर वा वाकप ती, वाकपती. ओके, मग आपण इथे हलंत का लिहिलं नाही? तर या ठिकाणी जो प वर्णाला जो स्वर अ हा पूर्ण करत होता, आपण या ठिकाणी हा स्वर अ इथे आपण या ठिकाणी जोडलेला आहे, म्हणून या ठिकाणी आपण हलंतला प ला हलंत नाही केलेलं. ओके, या ठिकाणी हलंत आहे कारण तो तिथे स्वर घेतलेला नाही, आणि या ठिकाणी हलंत नाही कारण तिथे स्वर आहे. ओके, मग अशी वाघ प्लस पती या विग्रहाची संधी काय झाली? वाकपती. ओके, I hope तुम्हाला समजलं असेल. दुसरं उदाहरण पाहू. उदाहरण आहे षड प्लस शास्त्र. ओके, तर या ठिकाणी लक्षात घ्या, हा जो ड आहे तो सुरुवातीलाच हलंत आहे. मग ज्या ठि-, ज्या वेळेस जेव्हा सुरुवातीलाच हलंत असतो तर त्याची संधी करत असताना सुद्धा ती संधी काय होणार आहे? त्या वर्णामध्ये हलंतच असणार आहे. इथे ही गोष्ट लक्षात ठेवायची, कारण ती संधी विग्रह या ठिकाणी हा ड मधील हलंत ड सुद्धा महत्वाचा आहे, आणि सं-, संधी करत असताना तो जो वर्ण येणार आहे प्रथम वर्ण, तर तो प्रथम वर्ण सुद्धा हलंतच असला पाहिजे. ओके, मग या ठिकाणी बघा पहिल्या शब्दातील शेवटचा वर्ण काय आहे? हलंत ड. दुसऱ्या शब्दातील पहिला वर्ण काय आहे? हलंत श. आपण हलंत श घेतलं कारण इथे आ हा स्वर आहे, आपण आ हा स्वर इथे घेतला नाही. ओके, इथे मात्रा आची आहे म्हणून आ हा स्वर आहे. मग आपण इथे काय घेतलं? फक्त हलंत व्यंजन घेतलं, स्वर घेतलेला नाही. मग आपली व्याख्या म्हणते की कोणत्याही व्यंजनापुढे काय आला असेल? कठोर व्यंजन आला असेल. की आपली व्याख्या काय म्हणते की कोणत्याही व्यंजनापुढे कठोर व्यंजन आलं असेल तर त्याच्या त्या पहिल्या वर्णाच्या जागी काय होणार आहे? त्याच्याच वर्गातील प्रथम वर्ण येणार आहे. मग या ठिकाणी जो कोणताही वर्ण आहे तो काय आहे? हलंत ड. मग हलंत ड कुठे आहे? या ठिकाणी.
मग या कोणताही वर्ण म्हणजे जो हलंत ड आहे आपल्याला त्याच्याच वर्गातील प्रथम व्यंजन घ्यायचा आहे घ्यायचा आहे. मग अशा हलंत डचा प्रथम व्यंजन कोणता आहे? तर हलंत ट हा प्रथम व्यंजन आहे. ओके, या ड वर्गाचा ड वर्गातील या डच्या वर्गातील प्रथम व्यंजन कोणता आहे? ट हा प्रथम वर्ण आहे, कारण तो पहिल्या लाईनमध्ये येतो. ओके, मग आपण या डच्या ठिकाणी ट घेऊ. आता हलंत ड आहे म्हणल्यानंतर आपल्याला हलंत हलंत टच घ्यावं लागेल. ओके, मग या ठिकाणी आपण हलंत ट घेतलं आणि श हा जशाच तसा घेतला. ओके, मग याची संधी कशी करायची? हलंत ट आणि श. ओके, मग या ठिकाणी हे जोडायचं का? नाही, तर ट आणि श अशा पद्धतीने येणार. ओके, मग याची संधी विग्रह काय होणार? षड प्लस शास्त्र या संधी विग्रहाची संधी काय होणार? तर या ठिकाणी बघा, श ट शास्त्र. ओके, हलंत ट जशाच तसं घेतलं, कारण या डच्या ठिकाणी त्याचा प्रथम वर्ण ट आला म्हणून. ओके, आता या हलंत शचं शा कसं झालं? तर आपण इथे या आपण या ठिकाणी जो स्वर आहे आ स्वर आपण इथे सोडला होता आणि व्यंजन फक्त हलंत श घेतलं होतं. ओके, म्हणून इथे हलंत श होतं. आता इथे शा आहे, कारण हा स्वर आपण तिथे जसा ऑलरेडी शा होता इथे आ हा स्वर होता, ऑलरेडी आ हा स्वर होता, तो आपण तिथे त्याला जोडून टाकला. ओके, मग असं जिथे प्रथम वर्ण हा हलंत होता तसाच त्याचा व प्रथम वर्ण जो झाला, प्रथम गटातील वर्ण जो झाला तो सुद्धा काय असणार आहे? हलंत असणार आहे. मग या षड प्लस शस्त्र या विग्रहाची संधी काय झाली? षटशास्त्र. ओके, I hope तुम्हाला कन्सेप्ट क्लिअर झाली असेल. यामध्ये काही डाऊट असतील तर तसे कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि आवडलं तर नक्की लाईक शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलचं नाव आहे Spotlight Marathi चॅनल. धन्यवाद.